दक्षिण सोलापुरात उद्धव ठाकरे सेनेचा भगवाच फडकेल, खासदार संजय राऊत यांचे प्रतिपादन. सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचे मोठे शक्ती प्रदर्शन. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी यंदाच्या विधानसभेची निवडणूक होणार असून राज्यातील जनता ही भाजपच्या विरोधात असून विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर व्हायच्या बाकी असतानाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी तयारी सुरू केली आहे आणि त्यांना इथे विजय आपलाच होणार असल्याचा आत्मविश्वास देखील आहे. म्हणून दक्षिण विधानसभा मतदारसंघात शिवसैनिकांच्या ताकदीवर इथे भगवा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नसल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी विजापूर रोडवर असलेल्या निर्मिती लॉन्स येथे गुरुवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घेण्यात आलेल्या शिवसैनिकांच्या मेळाव्यात केलं आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार राऊत यांनी केले. या प्रसंगी खासदार संजय राऊत, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, माजी आमदार रतिकांत पाटील, जिल्हाप्रमुख अमर पाटील, चंद्रहार पाटील, शरद कोळी, पुरुषोत्तम बर्रे, उपनेत्या अस्मिता गायकवाड, महिला आघाडीचे जिल्हाप्रमुख प्रिया बसवंती, विष्णू कारमपुरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, बॉम्बे हॉस्पिटलचे अध्यक्ष संजय सावंत, प्रताप चव्हाण, भीमाशंकर मेथरे, तालुका प्रमुख योगीराज पाटील, विठ्ठल वानकर, उपजिल्हा प्रमुख धर्मराज बगले, महालिंगप्पा बिराजदार, संतोष पाटील, राजू कोळी, संदीप मेंडगुदले, पूजा खंदारे, शंकर कांबळे, रतिकांत कांबळे, निंगराज हुल्ले यांच्यासह अन्य उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत अमर पाटील यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ते नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केले. शिवसेना तोडणं म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती हल्ला करणं, शिवसेनेवर हल्ला करणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेवर हल्ला करणं. कारण जोपर्यंत बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना खंबीरपणे उभी आहे तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र लुटता येत नव्हता. आता शिवसेना तोडली आहे तो त्यांना महाराष्ट्र लुटण्याचा परवाना मिळालेला आहे. जर महाराष्ट्र लुटायचा असेल, महाराष्ट्र तोडायचा असेल तर आधी शिवसेना तोडा, शरद पवारांचा पक्ष तोडा आणि आपल्या त्या सत्तेच्या पदावरती आपले गुलाम आणि लाचार आणून बसवा. हे त्या गुजराती व्यापार मंडळाचं धोरण. ज्या पद्धतीचा कारभार आज महाराष्ट्रात चालू आहे, पूर्णपणे ठेकेदारांचं राज्य, पैसा दे दो और काम करके ले लो. पण मगाशी मला अमरने कामाची यादी दिली की इतका मोठा हा सोलापूर सारखा भाग आहे, अनेक मोठे मोठे राज्यकर्ते या भागातून महाराष्ट्राच्या मंत्रालयात गेले, पण सोलापूरचे प्रश्न जसेच्या तसे. अमर पाटलांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काम करू शकले ते इकडल्या आमदार आणि पूर्वीच्या खासदारांना करता आलं नाही.
पुण्यासारख्या भागामध्ये दोन दोन तीन तीन एम I D C आहे, कोकणामध्ये चार चार पाच पाच एम I D C आहे, पण इतक्या मोठ्या सोलापूर मतदारसंघामध्ये एम I D C नाही. हे जेव्हा मला अमरने आता सांगितलं तेव्हा मला धक्का बसला. एम I D C येणं म्हणजे कारखाने आणि उद्योग येणं, आणि उद्योग येणं म्हणजे त्या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना नोकऱ्या मिळणं, हे साधं गणित आहे. पण सोलापूरमध्ये उद्योग नाही कारण एम I D C नाही, एम I D C नाही म्हणून उद्योग नाही, अशा प्रकारची अवस्था या सोलापूर शहरामध्ये. अनेक पाण्याचा प्रश्न आहे, पुलाचा प्रश्न आहे, वीज पुरवठ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर सगळ्यात आधी या दक्षिण सोलापूरमध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आला पाहिजे, निवडून दिला पाहिजे आणि आता आमदार निवडून दिला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आपलं सरकार आणलं पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार आणलं पाहिजे. त्याशिवाय या महाराष्ट्राला पुन्हा सुखाचे दिवस येणार. काही लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, आता अचानक बहिणी सरकारच्या लाडक्या झालेल्या आहेत. कालपर्यंत तुम्ही आमच्या लाडक्या नव्हता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.